आम्ही तेव्हा त्यांनी एकच सांगितलं, जेलमध्ये जायला लागले तरी चालेल, अजिबात टेन्शन नाही, झुकेगा नहीं साला. आणि त्या एका वाक्यावर म्हणजे आम्हाला एवढं बरं वाटलं ना की इतकं म्हणजे संजय राऊत असतील, ताई असतील, यांना एवढा त्रास दिला आणि तरीसुद्धा त्या ज्या डगमगल्या नाहीत आणि त्या इतक्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. आज त्यांनी किती मोठी झुंज दिली, किती मोठी लढाई लढली, आपल्या म्हणजे सांगून आपण शब्दात सांगू शकत नाही, इतकी लढाई त्यांची मोठी आहे. आणि अशा ताई आपल्याला संपर्क संघटिका म्हणून लाभल्या आहेत आणि आपलं खरोखर भाग्य आहे आज आपल्याला त्या आढावा बैठकीसाठी इथे लोकसभा निवडणुकीच्या ज्या आपल्या आताचा विषय आहे त्या अनुषंगाने ते इथे आल्या आहेत. आणि त्यांचं मी मनापासून कर्जत नगरीमध्ये स्वागत करते. आणि त्यांनी जी झुंज दिली, ज्यांनी ते त्याच्यासाठी मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते की पक्षासाठी एवढं डेडिकेशन. आणि ज्या पद्धतीने ताई जेव्हा आपले माजी मुख्यमंत्री किंवा आपले माजी पर्यावरण मंत्री आदित्य साहेबांबद्दल बोलतात, त्यांना माहिती आहे की मुंबईमध्ये बारीक बारीक गोष्टीसुद्धा साहेबांच्या मुखोद्गत आहे. इतकं चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आदित्य साहेबांचं आणि उद्धव साहेबांचं आहे की आपल्याला जेव्हा ते बोलतात ना तेव्हा कळेल की इतके इतके छोटे छोटे मुद्दे सुद्धा त्यांच्या लक्षात असतात, इतकं छान प्रेझेंटेशन ते देतात. आणि असं नेतृत्व आपल्याला पाहिजे की नाही? असेच नेतृत्व आपल्याला पाहिजे. तेव्हा तेव्हा तर एवढे सगळे मागे लागलेत ना. एकीकडे किती आहे, खूप आहे, अफजल खान, शाहिस्ते खान, सगळे भरपूर भरपूर आहे. एकीकडे फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे, नाम ही काफी है. मी आता भाषण करणार नाही, कारण मला फक्त प्रश्न विचारायचे तुम्हाला. ज्यावेळेस आम्हाला मिटिंगला बोलवलं होतं ताई, त्यावेळेस आम्हाला फक्त सांगितलं की घराघरात जाऊन फक्त हे प्रश्न विचारा, शिवस्मारक झाला का अरबी समुद्रात राहून? मग आपल्याला एक लक्षात येत आहे की फक्त जे जुमले जुमले जे चालले ते फक्त निवडणुकांपुरतेच चालले. तर हे प्रश्न आपल्याला घराघरात जाऊन विचारायचे. आपण विश्वगुरु झालो का? महागुरु झालो का? आपला ब्लॅक मनी आला का? सगळ्यांना मिळाले का 15-15 लाख रुपये? आपल्याला रोजगार मिळाले का? आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या इंडस्ट्रीज कुठे चालल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काही दिवसापूर्वी ताई टेंडर सुद्धा गुजरात इथून निघत होते. हे पाहिजे ना आपल्याला? लोकशाही पाहिजे की लोकशाही पाहिजे? संविधान वाचवायचं आहे ना आपल्याला? आपल्याला स्मार्ट सिटी झाल्या का हो? मला सांगा, एखाद्या स्मार्ट सिटीचं नाव सांगा. बुलेट ट्रेन किती धावल्या? आता जी वंदे भारत होते ना, ती पण स्लीपर कोच होणार आहे, कारण त्याच्यात एवढं महाग आहे, कोण प्रवास करणार? त्याच्यापेक्षा लोकलच्या फेऱ्या वाढवा ना. त्याच्यासाठी आपला खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, कारण इथे प्रवासाचे थांबे पण आपले थांबवू शकले नाही. आपल्याला रेल्वे जंक्शन असून सुद्धा ताई आपल्याला इथे कर्जतला लोकल थांबत नाही, आपल्याला पॅसेंजर थांबत नाही, आपल्याला गाड्या थांबत नाही. तर उपयोग काय अशा खासदारांचा? तर आपल्याला असे खासदार इथे द्यायचे जे आपले हे सगळ्याच्या सगळे प्रश्न सोडवू शकतील, आपले सगळे म्हणणे तिथे मांडू शकतील. फक्त संसद रत्न पुरस्कार नकोय आपल्याला. ना महागाई कमी झाली, ना पेट्रोल स्वस्त झालं, ना शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला, ना काश्मीर पंडित आले का परत? 370 370 हटवलं, खूप गवगवा झाला. काश्मीर पंडित गेले का घरी? नाही गेले अजून. तिथले लोक अजूनही जमिनी विकू शकत नाहीये. हे सगळे आपले रस्त्याचे असतील, लाईटचे असतील, हे सगळे प्रॉब्लेम आपण इथे सॉल्व्ह करतो. नगरपालिका असेल, आता विधानसभेच्या माध्यमातून असेल, पण हे जे प्रश्न आहेत, देशाचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी आपल्याला एक चांगला खासदार मिळणं अतिशय आवश्यक आहे. आपल्याला स्किल इंडिया झालं का? डिजिटल इंडिया झालं का? अच्छे दिन आ गए क्या? नहीं आ गए ना, तो अभी लाने चाहिए ना, ते आपणच आणायचे. आपलं इंडिया आघाडी असणार आहे, त्याच्यामुळे आपण जरी यजमान आहोत शिवसैनिक, तरी सुद्धा आपल्याला बाकीचे जे आपले घटक पक्ष आहेत त्यांच्याशी जुळवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मग ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचा जो पक्ष आहे तो ओरिजिनल तो आहे आपल्याबरोबर, शेकाप आहे आपल्याबरोबर, त्याच्यानंतर आपल्याबरोबर आम आदमी आहे. आपल्याकडे जरी कमी असलं तरी बाकीच्या ठिकाणी आम आदमी, काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यानंतर वंचित पण आपल्याकडेच आपल्याबरोबरच येणार आहे, शक्यता त्याची पण आहे. तर जे जे येतील, जे जे पदाधिकारी असतील, प्रचाराच्या वेळेस आपल्याला सगळ्यांच्या बरोबर घेऊन जायचं आहे, त्यांनाही तितकाच मान सन्मान मिळणं आवश्यक आहे. हे सगळं आपल्याला फक्त आणि फक्त लोकशाही आणण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि आपले खासदार संसदेत पाठवण्यासाठी आपल्याला करायचं. तर तुम्ही सगळे आहेत ना बरोबर? खासदारांना निवडून द्यायचं आहे ना आपल्याला? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जसं शिवस्मारक अरबी समुद्रात झालं नाही, तसं इंदू मिलच्या इथे बाबासाहेबांचं स्मारक झालं का? मग हे जसं ताईंनी सांगितलं की जाती जातीतलं राजकारण करायचा प्रयत्न चालू आहे, इथेही तसंच चालू आहे. दडपशाही आणली जाते ताई. इथेही अनेक महिलांना सांगितलं जातं, तिकडे गेल्या तर तुम्हाला तुमच्या घरात असा त्रास देऊ वगैरे वगैरे. पण माझ्या सगळ्या महिला खंबीर आहेत आणि त्यांनी जे खेळ मांडियाला ज्या कार्यक्रमात दाखवलं की घरी घरी गेल्या प्रत्येकाच्या, म्हणजे नितीन दादांना 3 वेळा ते तिकीट छापायला लागली होती. दादा तिकीट संपले, महिला मागतायत, घरी घरी गेल्या महिला घरात घरात पोहोचल्या आणि त्याच्यात हे आपलं फळ दिसतंय की आपल्याला इतक्या चांगल्या, म्हणजे सगळ्यांचा धाबा जणांना त्यावेळेस, अरे बापरे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना खूपच चांगल्या जोरात आहे आणि आपण त्यांना फार याच्यात घेत होतो की अंडर एस्टिमेट करत होतो, हलक्यात घेत होतो. तर तसं नाही आहे, आपण जोरातच आहोत आणि जोरातच राहणार आहोत. आम्ही वाड्यावाडीत खेडोपाडी जातोय, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय ताई. आम्ही सगळे जेवढं पण मतदारसंघ आहे, पिंगळे दादांना माहिती आहे, आम्ही वाघेरे पाटलांबरोबर जेव्हा फिरतोय तेव्हा स्वतःहून सगळ्या समाजाची लोकं असतील, संस्था असतील, मंडळं असतील, ते स्वतःहून त्यांना रिस्पॉन्स देत आहे. आणि एका घरात गेलो, एक आजी गॅसवर, ते आपली सिलेंडर असतं त्याच्यावर बसून चुलीवर स्वयंपाक करत होती. त्यांना विचारलं हे काय चाललंय, तर ते बोलतात अरे ते योजना मिळाली, उज्ज्वल योजना, पण नंतर गॅस कसा भरायचा, 1100 रुपयाचं सिलेंडर आणू कुठून? म्हणून बोलतो बोलतात पक्का कंबर दुखत होतो, सिलेंडरवर बसली आणि चूल म्हणतं हे असं जर चालू असेल तर आपल्याला हे कुठेतरी मोडून काढायला लागेल. आणि आपल्याला आता ताईंना ऐकायचं, त्याच्यामुळे जास्त न बोलता सगळ्या माझ्या महिला भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि 13 तारखेपर्यंत आपल्याला पक्षाला वेळ द्यायचा आहे हे विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.